अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातील बेघरांसाठी शासनाने केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना इत्यादी राज्य पुरस्कृत घरकुल योजना सुरू केली असणे, राज्यात केंद्र पुरस्कृत घरकुल योजना व राज्य शासनाच्या घरकुल योजना राबवण्यासाठी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय यांच्या पत्रानुसार राज्य शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार सर्वसाधारण भागात एक लक्ष वीस हजार रुपये अनुदान मंजूर केलेले असणे, तसेच नरेगा योजना अंतर्गत मजुरीच्या स्वरूपात अठरा हजार रुपये आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत त्या लाभार्थ्याकडे शौचालय नसेल तर शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये असे जवळपास दीड लाख रुपये अनुदान दिलेले असणे. तथापि मागच्या नऊ वर्षामध्ये घरकुल विभागासाठी घरकुल बांधकामासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूच्या किमतीमध्ये दुप्पट तिप्पट वाढ झालेली असणे, शासकीय कामे जसे की रस्ते असतील, सरकारी इमारती असतील यांचे डी एस आर मध्ये दरवर्षी बाजारभावाप्रमाणे वाढ केलेली वा बदल केलेला असणे, ग्रामीण भागामध्ये घरकुलासाठी घरकुल बांधकामासाठी लागणारे सिमेंट व इतर अनुषंगिक साहित्य हे शहरातून विकत घ्यावे लागत असल्याने वाहतुकीचा जास्तीचा खर्च ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना लागत असणे, वाहतुकीचे दरही मोठ्या प्रमाणात वाढलेले असणे, शहरी भागामध्ये याच योजनेअंतर्गत घरकुलासाठी अडीच लाख रुपये अनुदान दिले जात असल्याने ग्रामीण भागातील घरकुलासाठी जास्तीचा खर्च येत असताना शहरी भागातील घरकुलाच्या अनुदानाच्या प्रमाणात कमी अनुदान दिले जात असणे, त्यामुळे ग्रामीण भागातील घरकुलाची रक्कम शहरी भागापेक्षा जास्त पाहिजे किंवा किमान शहरी भागातील घरकुलाच्या अनुदानाएवढे अनुदान मंजूर करणे व अनुदानात किमान दर पंचवार्षिक योजने पंचवार्षिकमध्ये वाढ केलेली आवश्यकता असणे, वाढ करण्याची गरज असणे, घरकुल देयके वितरणांतर्गत पंचायत समिती स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी लूट होत असणे, सदरील योजनेच्या मंजुरी व योजना पारदर्शक राबवण्यासाठी तालुका स्तरावर अशासकीय सदस्य समाविष्ट केलेली समितीची समितीची आवश्यकता आहे.
ठीक आहे, चला अभिमन्यूजी,
केंद्र शासना पुरस्कृत व राज्य शासनाच्या घरकुल योजनेच्या अनुदानात भरीव वाढ करण्याची गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.